नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल Pushpa's Kitchenमध्ये. तर मैत्रिणींनो, काल आपण जो व्हिडिओ टाकला होता श्री संत बाळूमामा यांचा सजीव देखावा, त्याचाच हा दुसरा पार्ट आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
मला तुम्हाला भेटायचं आहे. माझ्या मोर या आणि मला बी भेटा. ही पुण्याची भूमी आहे. इथं जो श्रद्धेनं येईल तो सुखी होईल.
राम राम बाळू मामा.
राम राम. कसा आहे सा?
मामा, अहो कसं आहे सा म्हणून काय विचारता?
का?
दुष्काळानं पार हैराण झाले आम्ही. मामा, मामा आमच्यावर कृपा करा, पण गावावर पाऊस पाडा मामा. पाया पडतो मामा, गावावर पाऊस पाडा. की निम नमक ओलसरी चारा नाही म्हणून तुम्ही गाव सोडून चाललायसा. अहो पण आम्ही कुठं जायचं?
हा पाऊस पाडणारा असतो तर असं मेंढर घेऊन फिरलो असतो का?
असं करू नका मामा, आमचं ऐका, पाऊस पाडा, नाहीतर आमचा देवावरचा विश्वास उठल.
हो रे मामा.
मामा, तुम्ही पाऊस पाडला नाही तर आमचे जनावर मरून जातील. मामा, त्या मुक्या प्राण्यांसाठी पाऊस पाडा मामा.
मामा, समधी नवस करून झाली, बकरी कोंबडी बी घेऊन झाली.
होय, होय, मामा.
प्रकारचा निवड झाला तरी बी देव आमच्यावर प्रसन्न होईना मामा.
होय, मामा, होय, होय.
त्याची हाक ऐकू येते बाबांनो. वर त्याला लोक प्रसन्न करायला मुक्या प्राण्यांचा बळी देतात. त्या बिचारांनी काय केलं रे? शक्तीचा वापर भक्तीसाठी करा, चांगल्या कामासाठी करा, मुक्या प्राण्यांचा सांभाळ करा.
हो मामा.
अरे या लोकांनी जगू देतस का नाहीस? अरे जनावर पाण्या वाचून तडफडायला लागल्यात, माणसं पाणी पाणी करायला लागल्यात. अरे किती अंत बघशील यांचा? ये लवकर. अरे तुला माझ्या मेंढरांचा आणि माणसांचा जीव वाचवायचा आहे. तुझ्या येण्याची वाट बघत बसलो असतो रे, पण पुण्यांदा इथं तुझ्यासाठी रगत सांडाय नको. माझा शबूत म्हणजे फेरफार करतो म्या.
नाही रे, सहजच. बर निघ तू आता, पण जपून जा लेकरा. आणि आता आपली भेट.
हाय, आता मला काय वाटत नाही आपली पुण्यांदा भेट होईल म्हणून. ही आपली शेवटची भेट.
बाळू, बाळू.
दिवसांनी त्यांची आई आजारी पडली. ती मृत्यूशय्येवर. बाळू आला काय बघ र.
अयो आवा, मामा जमखंडीकडे हायता.
बाळू, हे बाळू, ये की र. म्या काय जगीन असं वाटत नाही बघ. तुला जाण्याआधी एकदा डोळे. बाळू,
आहे अरे जोत्या, आय बोलवाय लागल्या र. आहे आहे काय होत?
अरे तुला 9 महिने म्या पोटात वाढवलं, तुला लहानाचा मोठा केला, पण आजवर मला कळलंच नाही तू कोण आहेस.
अगं आहे, म्या तुझा बाळूच हाय की.
नाही बाळू, मला ठाव आहे, मला ठाव आहे, तू कुणी साधा सुद्धा नाहीस.
आहे
तू कोण आहेस र, तू कोण आहेस ये एकदा मला माझं डोळं मिटण्याआधी कळू दे. कोण आहेस तू बाळू?
आहे हे आहे.
अरे तू कोण आहेस तेवढं सांग, म्हणजे मी सुखानं डोळं मिटाया मोकळी. तुझं खरं रूप दाखव की बाळू, कोण आहेस तू?
आई, मीच कैलासाचा राणा हाय आणि मीच पंढरपूरचा विठ्ठल. म्या चराचरात हाय. ही पंचमहाभूत माझ्या इशाऱ्यावर चालत्या. म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्यू चाले, म्या हलविल्या प्राणू हले, जो जगाचे चाळिता.
देवा देवा देवा, मी धन्य झालो, देवा मी धन्य झालो. तुम्ही माझ्या पोटी जन्म घेतला देवा.
हाय हाय, तुझं पुण्यच एवढं मोठं हाय की म्या तुझ्या पोटी जन्माला आलो. आता तू या देहपाशाच्या शापातनं मुक्त झाली आहेस बघ. हाय,
बाळू बाळू बाळू,
तुम्ही माझ्या तस्वीरीची भक्तिभावानं जी पूजा करता ती माझ्या पातूर पोचतीया.
म्हणायला ती तस्वीर हाय, पण म्या हजर असतो तिथं. तुम्ही माझी आठवण ठेवली म्हणून माझं ध्यान हाय तुमच्यावर. कंच बी संकट आलं तर त्याला उमऱ्याच्या बाहेर ठेवायचं काम हे माझं हाय. समद्यांनी नीतीनं वागा, धर्मानं जगा. माझ्या भक्ताला हात लावायची ताकद यमात बी नाही. पिवळ्या भस्माचा आघात वाढतच जाईल. म्या समद्या गरिबांचा देव आहे. मी मी तू तू करू नका. आत्मा पंढरपूर म्हणून ओळखलं जाईल. माझ्या प्रत्येक सोहळ्याला 33 कोटी देव हजेरी लावतील. या बाळू धनगराचा राजवाडा बघायला दुनियेच्या कोपऱ्या कोपऱ्यातनं लोक येतील. भगवा झेंडा सदैव राज्य करील. छत्रपती शिवाजी महाराज पुण्यांदा जन्माला येतील. माझं अस्तित्व या भूतलावर ऊन वारा पाऊस हाय तोवर राहील. ज्या दिवशी झाड उभ्यानं पेटतील त्या दिवशी मी या जगात नसन.
मैत्रिणींनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच चॅनेलवरती जर का नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. चला तर मग भेटूयात लवकरच अजून एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.